कृष्णा, काय रे, मला असं माहित झालं काल तुला पोरगीवाले आले होते बघायला.
आले होते रे, पण मी नाही म्हटलो.
काय रे, का बरं नाही म्हणला?
कारण तिचा कोणत्याच मुलासोबत लपड नव्हतं, म्हणून मी नाही म्हटलो.
अरे, चांगली गोष्ट होती ना मग, तिचं कोणासोबत चालू नव्हतं तर.
अरे, ती कोणाची नाही झाली तर माझी कशी होणार?
का सेहरा सुहाना लगता है.
तो चिड़िया है तो कबूतर है तो क्या उल्लू का पठा? अमरीशपुरी मामा.
कहाँ चले गए थे मुझे अकेला छोड़?
कुठे नाही, घराचं काम चालू आहे ना, त्यासाठी गेलो माणसं बघायला.
क्या?
माणसं काय भेटे ना, तर उद्या दोन चार बाया येणार आहेत विटा द्यायला.
शाबाश मेरे शेर.